कापूरबावडी येथील दोन वर्षापूर्वी झालेल्या फायरिंगच्या गुन्ह्यातील आरोपींना टोळीसह गुन्हे शाखाकडून अटक करण्यात आली.
हजार बावीसला पोलीस स्टेशन कापूरबावडीच्या हद्दीमध्ये अ, संदीप अडसूळ हे बांधकाम व्यवसाय क्षेत्राशी संबंधित व्यवसाय करतात. त्यांच्यावर अ, काही अज्ञात आरोपींनी फायरिंग केलं होतं. या घटनेला जवळपास दोन वर्ष उलटून गेली आहेत. या अ, गुन्ह्यामध्ये अ, जो समांतर तपास गुन्हे शाखेच्या युनिट पाचचे पोलीस निरीक्षक सलील भोसले आणि त्यांच्या टीमनं अ, त्याच्यामध्ये समांतर तपास केला आणि गोपनीय माहिती आणि इतर अ, तपासाच्या अनुषंगानं आतापर्यंत आपण अ, पाच आरोपींना याच्यामध्ये अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये सदरच्या अ, गुन्ह्यामध्ये संदीप अडसूळ याच्यावर यातील आरोपींनी अ, फायरिंग केलेलं होतं. त्याच्यामध्ये त्याला छातीमध्ये गोळी लागली होती, तो गंभीररित्या जखमी झालेला होता. दोन वर्षानंतर अतिशय चांगल्या पद्धतीने तपास करून त्यांचा आर्थिक देवाणघेवाणीचा वाद होता आणि त्या वादामधूनच त्यांची ही सदरची घटना घडलेली आहे आणि या आरोपींनी संदीप अडसूळ याच्यावर फायरिंग केलं होतं.
सर हिंदी बता दीजिए.
मराठी झालं
सर सर आ- या या ह्याच्यामध्ये काही गाडी वगैरे काही रिकवर झालेलं आहे का? काय काय रिकवर झालं आहे यांच्या या फायरिंगच्या आरोपींकडनं काय काय
हां,
रिकवरी वगैरह कुछ हुई है?
रिकव्हरी काय आहे?
सध्या आपल्याला पोलीस कस्टडी मिळालेली आहे. आम्ही त्याच्यामध्ये जे वापरलेलं वेपन आहे, पिस्टल किंवा जो काही गावठी कट्टा वापरला असेल तो रिकवर करणार आहे. या गुन्ह्यामध्ये वापरलेली वाहनं ते देखील आम्ही रिकवर करणार
ओके साहेब, एक कट करा. चल हिंदी पण घ्या.
हिंदी बता दीजिए.
मिळालेली आहे. अ, याच्यामध्ये अजून कोणाचा सहभाग आहे का किंवा याच्या मागं कोणाचे अ, काही सपोर्ट आहे का, मदत केलेली आहे का, तो सुद्धा आम्ही तपास याच्यामध्ये करणार आहे.